नमस्कार मित्रांनो, तर नवनवीन व्हिडिओ या शेळीपालनाचे आपल्या चॅनलवर येत असतात आणि गणितासोबत म्हणजेच काय रंधे भैयाचे जे फेमस गणित आहेत की नेमकं शेळीपालन कसं वाढवावं, याच्यामध्ये काय काय गणितं असतात, शेळीपालनमधून नफा कसा मिळवायचा, हे सगळे गणितं ना लोकांना खूप भारी वाटतात आपले. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक जबरदस्त गणित घेऊन आलेलो आहे की शेळीपालनाचं उत्पन्न कसं वाढवायचं, म्हणजे काय आहे त्याच शेळ्यात उत्पन्न कसं वाढवायचं. कारण बरेच लोक तुम्हाला सांगणार की 5 शेळ्याच्या 10 शेळ्या करा आणि ऑफकोर्स 5 शेळ्याच्या 10 शेळ्या झाल्या म्हणजे तुमचे उत्पन्न वाढणार, 10च्या 20 झाल्या, 20चे 30 झाल्या तर त्यांचं त्याच्यात उत्पन्न वाढणार. त्याच्यानंतर शेळीपालनासोबत तुम्ही बोकड पालन करा, त्याच्यात तुमचं उत्पन्न वाढणार. हे तुम्ही ऐकलं असेल बरोबर. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आहे त्याच्यातच उत्पन्न कसं वाढवायचं. तर खूप भारी व्हिडिओ होणार आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे, त्याच्यामुळं लाईक अगोदरच करून घ्या. जर शेवटी नाही आवडला तर मग ती लाईक काढून घेऊ शकता तुम्ही, पण तोपर्यंत लाईक करून घ्या. चला तर मग मित्रांनो बघा, शेळीपालन करतो आपण कशासाठी हे समजून घ्या. तर शेळीपालन करतो आपला उद्योग रोजगार वाढण्यासाठी किंवा मग उत्पादन वाढण्यासाठी म्हणा किंवा मग रोजगार उत्पन्न होण्यासाठी. मग याच्यातून तुमचं जिंदगी चालू शकते. काही जण रोजगार पद्धतीनं करतात, काही जण असं म्हणू शकता तुम्ही की बिझनेस म्हणून करतात. म्हणजे वेगवेगळे उद्देश असतात शेळीपालन करण्याचे. पण सगळ्यात मेन उद्देश जो आहे सगळ्यांचाच असतो शेळीपालनामधून, तो म्हणजे पैसा कमवायचा. आणि कोणाला पैसा वाईट नाही वाटणार, सगळ्यांनाच असं वाटतं की माझ्या शेळीपालनात अजून नफा व्हायला पाहिजे, अजून नफा व्हायला पाहिजे, सगळ्यांनाच वाटतं. कारण माणसाची आशा ही काही कमी होती नाही आहे आणि मेहनतीनं कमीला तर कमी व्हायला बी नाही पाहिजे. हे माझं प्रांजळ मत आहे की तुम्ही जर मेहनत करून कमावताय तर कमवा, लागन तेवढे कमवा, काय फरक पडणार त्याच्यात, बरोबर आहे का नाही? तर मग त्याच उद्देशानं मी हा व्हिडिओ घेऊन आलो की बाबा आता काही काही लोकांचं असं म्हणणं राहतं की बघा आम्ही तर काही 10 शेळ्याच्या वरती आम्हाला ठेवायला जागा नाही, चारायला जागा नाही, पण चारा एवढा एवढा आहे आमच्याकडं, तर एवढ्या चाऱ्यामध्ये आम्ही असं असं नियोजन करू शकतो आणि मग याच्यातून एवढा नफा येतो आम्हाला आणि याच्यातून आमचं घर चालतं, बरोबर. तर मग माझं हेच म्हणणं आहे की तुमच्याकडं समजा लिमिटेड जागा आहे, समजा 5-10 शेळ्या आहे किंवा एखाद्याकडे 20 असतात, एखाद्याकडे 50 असतात, तर त्या 50 शेळ्यामध्ये किंवा 10 शेळ्यामध्ये तुम्ही उत्पन्न कसं वाढवू शकता, किंवा तुमच्याकडे एक जरी शेळी असली तर तिचं उत्पन्न कसं वाढवू शकता तुम्ही. कारण हे बघा, शेवटी तुम्ही जर म्हटले की बाबा मला काही गरज नाही, जेवढे भेटताय तेवढं चांगलं आहे, पण जर तुम्हाला एखाद्याला थोडेसे जास्त पैसे दिले तर तुम्ही काय त्याला नाही म्हणणार नाही, ही गोष्टही तेवढीच खरी आहे. तर त्या हिशेबानंच मी ही गोष्ट करतोय की तुमचं उत्पन्न कसं वाढवायचं. सर्वप्रथम मित्रांनो तुम्ही हे बघायचं आहे की तुमच्याकडं उत्पन्नाचा स्रोत जो शेळीपालन तुमचा आहे तो कशा पद्धतीचा आहे. म्हणजे तुम्ही कटिंग मार्केटवर काम करताय का दूध धंदा करताय किंवा मग त्याच्यामधलं तुमचं उत्पन्नाचा स्रोत हा कशा पद्धतीचा आहे हे महत्त्वाचं आहे. आता शेळी हा तुमचा झाला उत्पन्नाचा स्रोत, पण शेळीपासून तुम्ही जो उत्पादन घेताय किंवा उत्पन्न घेताय ते कशा पद्धतीनं मिळवताय, म्हणजे पिल्लं विकून मिळवताय का दूध काढून मिळवताय, लोकर विकून मिळवताय, कशा पद्धतीनं मिळवताय, तर असं नियोजन असतं बघा. किंवा मग खत झालं, लेंडी खत तुम्ही विकताय, तर हेच तुम्हाला सांगणार आहे मी की असं टप्प्याटप्प्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं तुमचं उत्पन्न वाढवू शकता. तर सर्वप्रथम मित्रांनो, जर तुमची जात, शेळ्यांची जी जात आहे, जर गावरान असेल, 5-10 शेळ्या ठेवल्या असेल तर याच्यात कसं उत्पन्न तुम्ही वाढवू शकता. तर सगळ्यात मेन जात बदलायची तुम्हाला अजिबात नाही. तुम्ही जात बदलली तर त्याला तुम्हाला 100% पैसे लागणार आहे वाढव, तर मग ते कुठंतरी उत्पन्न कसं वाढलं, तुमचा खर्च वाढला ना, तर मग काय करायचं याच्यामध्ये. तर मित्रांनो फक्त आणि फक्त आता समजा एखादी छोट्या राशीची शेळी असेल तर तिला मोठ्या राशीकडे घेऊन जायचं. म्हणजे काय, समजा तुमचं जे पिल्लू 5,000ला विकतंय ते 7,000ला कसं विकन याचा अंदाज लावायचा. आता तो अंदाज कसा लागणार मी सांगतो तुम्हाला. हे बघा, या शेळीला आता ही काठीवाडी शेळी आहे, काठीवाडी शेळीला काठीवाडी बोकड क्रॉस केला 100% तिची एक लिमिट असते की 5,000ला पिल्लू विकतं, 7,000ला पिल्लू विकतं. तेच पिल्लू जर प्रॅक्टिकली सांगतो तुम्हाला मी, आता हे बघा, ही जर प्युअर काठेवाडीची पाट असती तर ही पाट विकती बघा 8 ते 10 हजार रुपयाला, पण हीच पाट जर बिटल क्रॉस झाली तर ही पाट विकते 15,000 रुपयाला. तर हे झालं तुमचं उत्पन्नामध्ये वाढ. म्हणजे काय, वजन वाढ, कमी वेळेत वजन वाढ करा, तुमचं उत्पन्न ॲटोमॅटिक वाढेल. कसं, वजन वाढ म्हणा किंवा मग सुंदरता म्हणा किंवा मग त्याची क्वालिटी म्हणा, बरोबर आहे का नाही. त्याला नसल सुधार आपण म्हणू शकतो, जातीचा सुधार आपण म्हणू शकतो त्याला. तर तो कसा करायचा की चांगल्या प्रकारचा ब्रीडर वापरायचा बघा. आता तुम्ही सगळ्या शेळ्या चेंज नाही करू शकत, पण नुसता साधा ब्रीडर जरी चेंज केला मित्रांनो तुम्ही शेळ्यांमध्ये, तरी तुमच्या शेळ्यांची जी बॅच आहे ती बॅचच्या बॅच बदलून जाते मित्रांनो. जेवढे पिल्लं येणार आहे ते पिल्लच्या पिल्लं बदलून जातात आणि तुमच्या शेळ्यांमध्ये जी क्वालिटी असते ती क्वालिटी बदलते आणि त्याच्यातलं उत्पन्न वाढतं. जे पिल्लू तुमचं 5,000ला विकणार आहे मित्रांनो, ते पिल्लू तुमचं 7 ते 8 हजार रुपयाला विकलं जातं. म्हणजे तुमचं हे बघा, तुम्ही 10 पिल्लं असे बी विकणार आहे तसे बी विकणार आहे, तर मग जर जिथं गावरान बोकड वापरताय तिथं काठेवाडी बोकड वापरा ना, काय फरक पडणार आहे. तुमचं 5,000 रुपयाचं जे पिल्लू आहे ते एक तर फास्ट वाढलं, फास्ट वाढणार म्हणजे 7,000 रुपयाला विकणार, म्हणजे तुमचं काय कष्ट कमी आणि उत्पन्न जास्त. तर हा झाला एक पहिला मुद्दा की जर तुम्हाला उत्पन्न वाढवायचं आहे तेवढ्या शेळ्यामध्ये तर पहिला तर लागवडीचा ब्रीडर बदला, 100% ॲटोमॅटिकली फरक पडेल. हा झाला मित्रांनो पहिला उपाय. दुसरा उपाय काय, आता तुम्ही म्हणशान ब्रीडर बदलला अजून काय करू शकतो मित्रांनो. अजून एक गोष्ट, थोडासा खर्च करा, जास्त नफा मिळेल. म्हणजे काय, बऱ्याच वेळेस आपण काय म्हणतो, नफा कमी असला तर चालेल पण तोटा नको किंवा मग डोक्याला ताण नको. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, याच्यामध्ये ताणही नाही आणि नफाही जास्त. तो कसा, तो म्हणजे शेळ्यांना खुराक वगैरे देणे किंवा मग शेळ्यांवर थोडासा खर्च पाणी करणे, पिल्लांवर खर्च पाणी करणे, ॲटोमॅटिकली उत्पन्न वाढतं मित्रांनो. 10 पिल्लामधले तुमचे जर 2 पिल्लं मरत असेल तर ते 2 पिल्लं वाचवा.
हां, एखाद्याला मरायचं आहे तर मरू द्या, पण एक जरी वाचवलं तर तुम्ही 5,000 रुपये वाचवले. हे लक्ष देऊन आणि हे लक्ष ठेवून तुम्ही काम करा, शेळ्या 100% तुमच्या तुम्हाला उत्पन्न वाढवून देणार. तर ही एक गोष्ट माझ्या मनात आली की बाबा तुम्हाला सांगावं की खर्च करा, जास्त नाही, खूप जास्त खर्च करायची गरज नाही, पण लागन त्या ठिकाणी कमीत कमी पिल्लं वाचवण्यासाठी हलगर्जीपणा करू नका. एखादी शेळी बिमार पडली तर तिला इलाज करत्यावेळी फास्ट विलाज करा. त्याच्यानंतर जर एखादा काही प्रॉब्लेम आला तो प्रॉब्लेम सुधारण्यासाठी 2-4 लोकांना कॉल करून तो प्रॉब्लेम सुधारवण्याचा प्रयत्न करा. कारण काय असतं, कारण असतं खूप छोटंसं, पण आपण आपल्या हलगर्जीपणामुळं जनावर हे खराब होतं, मरतं, रुंगतं आणि तुमचं उत्पन्न तिथं घट होते. तर ते उत्पन्न वाढवण्याचा अजून एक सांगा. त्याच्यानंतर मित्रांनो खत, लेंडी खत सगळे मिळवता 5,000 रुपये, 4,500, 5,000 रुपये, 5,500 रुपये, 6,000 रुपये, 6,500 रुपये ट्रॉलीनं खत विकता. तेच खत 10,000 रुपयानं कसं विकायचं ते सांगतो. काहीच नाही बघा, 200-300 रुपयात किलोभर गांडूळ मिळतात. कमी जास्त रेट होऊ शकते, कुठं 1,000 रुपये होऊ शकते, कुठं 100 रुपये होऊ शकते, कुठं फुकट बी भेटू शकते एखाद्या जोडीदाराकडं, तो विषय नाही. पण जर एखादा 1,500 रुपयाचा बेड तुम्ही आणला आणि त्या बेड करून त्याच्यावर थोडंसं पाणी मारलं आणि 1 किलो 1.5 किलो जर गांडूळ त्याच्यात सोडले मित्रांनो, तर तेच जे एक ट्रॉली खत तुमचं 6,000 रुपयाला विकणार आहे, तेच खत मित्रांनो तुमचं 10,000 रुपयाला विकतं. काहीच तुम्हाला म्हणजे जास्त मेहनत नाही आहे बघा. फक्त काय आहे, तुम्ही जे खत उकारड्यावर टाकताय तेच खत तुम्हाला बेडमध्ये टाकायचं आणि थोडंसं पाणी मारायचं त्याच्यावर. एक नंबर नियोजन जमतं बघा. तेवढ्याच शेळ्या ठेवताना तेवढंच खत, तेच नियोजन, तेच सगळं काही. फक्त काय केलं, थोडंसं नियोजन केलं, थोडीशी अक्कल लावली आणि नफा वाढवला. आता त्याच्यातून काय होणार हे बघा. आता समजा तुमच्याकडे 5-10 शेळ्या आहे, तिथं एवढा जास्त फरक पडणार नाही, पण जो बी फरक पडेल तो खूप मोठा असतो, ही गोष्ट ध्यानात धरा. म्हणजे सगळ्या शेळ्या मिळून समजा 10 शेळ्यांचं तुम्हाला 2 ट्रॉल्या खत भेटतंय, जास्तच भेटतं, पण आपण 2 ट्रॉले लमसम धरूयात. 5,000 रुपये 6,000 रुपये ट्रॉलीने विकताय, तेच खत जर तुमचं 10-12 हजार रुपये ट्रॉलीने विकलं म्हणजे तुमचे 10,000 रुपये वाढतात. आणि तीच गोष्ट जर एखाद्या मोठ्या लेवलवर झाली, म्हणजे 50 शेळ्यांचं जर तुम्हाला समजा 10-20 ट्रॉल्या खत भेटतंय आणि 5,000 रुपयाने जर गुणिलं 20 ट्रॉल्याला तर लाख रुपये वाढतात बघा. तर लाख रुपयात काय होणार आहे, तर लाख रुपयात तुमचं वरच्या वरती तुम्ही एखादा रोजगार, एखादे 2 रोजगार जरी लावले तर तुमचं कामाचा स्ट्रेस कमी होणार आहे. असे पैसे वाढवा मित्रांनो धंद्यामध्ये. तर हा झाला एक उपाय की तुम्ही खत, जे तुमचं खत आहे ओरिजिनल, ते खत थोडं प्रोसेसिंग करा, थोडीशी नियम अटी लावा आणि चांगल्या पद्धतीनं पैसा त्याच्यातून कमवा. अजून याच्यातून इन्कम कसं वाढवू शकता, एक तर यूट्यूब चॅनल खोलून त्याच्यावर व्हिडिओ टाकणे, आता प्रत्येकाला शक्य नाही, पण जर टाकलाच एखादा व्हिडिओ तर जे जनावर तुमचं 5,000ला खाटीक मागत नाही आहे, ऑफकोर्स त्याची किंमत 7-8 हजार रुपये, पण खाटीक 4-5 हजार रुपयाच्या वर मागत नाही आहे, तेच जनावर मित्रांनो तुमचं राज्याच्या कोणत्याही कोपऱ्याला, जिल्ह्याच्या कोणत्याही कोपऱ्याला विकल्या जातं आणि योग्य किमतीत विकल्या जातं. म्हणजे आता हे बघा, ही समोरची पाट आहे, ही पाट समजा ऑलरेडी 3-4 हजार रुपयाची पाट आहे समजा, पण खाटीक जर 1,500 रुपयाला मागते तुम्हाला परवडत नाही. पण तुम्ही एक साधा सिंपल व्हिडिओ टाकला की मला ही पाट द्यायची आहे, एखाद्याला खूप आवडली, कारण 200-500 लोक व्हिडिओ बघणार आहेत, सहजासहजी कोणी म्हणजे सोडत नाही चांगलं जनावर. तर चांगलं जनावर हे जर तुम्हाला खाटीक व्यापारी जर परेशान करत असेल तर असं जनावर दाखवा, ते 3-4 हजार काय मी तुम्हाला सांगतो, एखाद्याला लईच आवडलं तर जास्त पैसेही देऊन जाईल, पण जास्त नाही. तुम्हाला खाटीक जे 1,500 मागतोय ना, तर ते कमीत कमी तुमचं नॉर्मल जी तुमची 3-4 हजार रुपये किंमत आहे ती तुम्हाला देऊन जातो, म्हणजे जी ओरिजिनल, कारण त्याला गॅरंटीचं जनावर भेटतं आणि तुम्हाला तुमचा पैसा मिळून जातो. तर हा एक उपाय झाला की तुम्ही सोशल मीडियाचा वापर करा तुमचं जनावर विकण्यासाठी, कारण लोकांना पिकवता येतं, विकता येत नाही. हा खूप मोठा मुद्दा आहे. याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ पण येणार आहे की जनावरं विकायची कशी, त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ येईल, त्याची काळजी करू नका. कोणाकोणाला वाटतं की एक व्हिडिओ आला पाहिजे त्यांना नक्कीच कमेंट करून सांगा, मी 100% लवकरच 2-4 दिवसाच्या आत व्हिडिओ घेऊन येणार. तो झाला एक मुद्दा. त्याच्यानंतर अजून एक मुद्दा, तो म्हणजे काय, पहिला तरी एक मुद्दा काय केला तुम्ही, नसल सुधार. म्हणजे काय, शेळ्या 5च होत्या, 5च ठेवल्या, पिल्लं 10च होत होते, 10च ठेवली, परंतु कसे तर त्यांची नसल सुधार केली, म्हणजे ब्रीडर बोकड थोडा चांगला वापरला, तुमच्या पिल्लांमध्ये पैसे वाढले. हां, तुम्ही म्हणशाल मग ब्रीडर बोकड जर चांगला वापरायचं म्हणलं त्याला पैसे लागणार आहे, तर मित्रांनो 20,000चा बोकड तुम्ही घेताय तर ते 20,000 रुपये मुद्दल तर गुंतलेलीच आहे ना तुमची. काय होणार आहे, समजा 20,000चा 18,000ला किंवा 15,000ला विकावं लागला, 5,000 रुपये तुमचे एक्स्ट्रा चालले गेले, समजा वाया गेले, पण त्या 5,000 रुपयामध्ये तुमचे होणारे जे 10 जनावरं आहेत ते 10 जनावर तुम्हाला 50,000 रुपये एक्स्ट्रा देऊन जातात. आणि प्लस बोकड तर तुमच्याकडे तसंच मुद्दलमध्ये पडलेला असतो ना, तर एवढं टेन्शन घ्यायचं नाही. तर थोडंसं टेक्निकल काम करायचं. जे तुम्ही गावरान वापरताय ना त्याच्या जागेवर एक वेळेस वापरून बघा ना बिटल, काय फरक पडणार आहे. बिटल वापरला तुम्हाला एक अंदाज तर येईल की खरंच यार पिल्लं तर लय भारी वाढतात, खरंच एक नंबर. आणि वाढतात नाही फक्त, विक्री पण फास्ट होते, ही गोष्ट बी ध्यानात ठेवा. मी जर म्हणलो ना माझ्याकडे गावरान शेळी विकायला थोडासा त्रास देईल मला, पण तिथंच जर म्हणलो मी काठेवाडी शेळी तर फास्ट विकणार, तिथंच जर म्हणलो बिटल क्रॉस आहे तर आणखीन फास्ट विकणार. तर असे म्हणजे सध्या मार्केटमध्ये ज्या हिशोबानं ट्रेंड चालू आहे किंवा तुमच्या जनावरात जर क्वालिटी असेल तर ते तेवढ्याच पद्धतीनं भारी विकल्या जातं. तर ही गोष्ट कधीही समजून घ्या. तर हा झाला एक नसल सुधारचा विषय. त्याच्यानंतर अजून उत्पन्न वाढवायचं साधन म्हणजे काय, याला सुद्धा जोडधंदा लावू शकता तुम्ही. कशाचा? कोंबडी पालनाचा. मी मागच व्हिडिओ टाकलेला आहे की उत्पन्न वाढवायचं असेल तर कोंबडी पालन. एक जास्त नाही, 2-5 कोंबडे ठेवा 10-20 शेळ्यामध्ये. तुम्हाला वरच्यावरती 2-5 अंडे जरी निघले रोजचे तर तुमचं 5-50 रुपये नुसता वरच्यावरती खुराकाचा खर्च जरी भागला तरी तुमचा वर्षाचा 2-4 हजार रुपये खर्च कमी करतात. तो झाला मित्रांनो तुमचा नफा किंवा उत्पन्नात वाढ. खर्च कमी म्हणजे उत्पन्न वाढणे हा एक मुद्दा आहे मित्रांनो. जेवढा खर्च कमी करशान तेवढं तुमचं उत्पन्न वाढणार, ही गोष्ट ही ध्यानात ठेवा. आणि सगळ्या काही गोष्टी जर तुम्हाला समजल्या असेल या व्हिडिओमधून, जर थोडंफार नॉलेज भेटलं असेल तर रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी एखादा जर काही टॉपिक राहून गेला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की त्याला उद्देशून सांगेन की बाबा हे सुद्धा तुम्ही करू शकता. माझ्या डोक्यात होती 2-3 मुद्दे, म्हटलं हे सांगावं लोकायला. नसल सुधार, वजन वाढ, त्याच्यानंतर त्याला थोडंसं खत वगैरे प्रोसेसिंग करून, कारण जितकी इन्व्हेस्टमेंट करशाल तितकं इन्कम तुम्हाला भेटणार आहे. Bye bye, love you all. तेवढ्याच जागीत डबल नफा.